मी एक नामदेव महाराजांचा अभंग सादर करते. द्न्यानराज माझी योग्यांची माऊली, द्न्यानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. अध्यात्मविद्येचे दाविले से रूप, अध्यात्मविद्येचे दाविले से रूप, चैतन्याचा दीप उजळीला, चैतन्याचा दीप उजळीला, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वर, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वर. छप्पन्न भाषेचा केलासे गौरव, छप्पन्न भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारिली, भवार्णवी नाव उभारिली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. जेणे निगमवल्ली प्रगट केली, जेणे निगमवल्ली प्रगट केली गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी. श्रवणाच्या मिसे बैसावे येऊनी, श्रवणाच्या मिसे बैसावे येऊनी, साम्राज्य भुवनी सुखी नांदे, साम्राज्य भुवनी सुखी नांदे गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, नामा म्हणे ग्रंथ नाम ज्ञानदेवी, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी. एक तरी ओवी अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी. जेणे निगमवल्ली प्रगट केली, जेणे निगमवल्ली प्रगट केली गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी. ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, ब्रह्मानंदी लहरी प्रगट केली गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी गीता अलंकार. नाम ज्ञानेश्वरी. धन्यवाद.